तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे श्रीनाथ म्हस्कोबा श्री क्षेत्र वीर या ठिकाणी. तर इथं देवाचं लग्न आहे आणि इथं यावर्षी तर मला आतमध्ये नाही जाता आलं, पण मी गेटपर्यंत तरी इथं पोहोचलेलो आहे मेन द्वारपाशी. पाहू शकता आतील सजावट वगैरे, लाईटिंग वगैरे किती छान आहे अशी. आणि इथं गर्दी वगैरे पण, इथं पाणी वगैरे सगळं आहे देवाचं, मस्त काठ्या वगैरे सगळं, पालखी वगैरे. आणि हे मेन द्वार आहे, तिथून आतमध्ये नाही जाता येते आत्ता सध्या तरी, कारण की आतमध्ये देखील फुल झालेलं आहे सगळं. आणि देवाचं लग्न आता थोड्याच वेळात लागणार आहे. पोशाख वगैरे चालू आहे आतमध्ये, पाहू शकता. तर मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही की इथं एकंदरीत गर्दी किती आहे, सजावट वगैरे आणि थोडीशी गडबड आहे. आणि मस्त असं लग्न देवाचं लागलेलं आहे, खूपच छान असं क्षण आहे. यावर्षी तरी मी आतमध्ये नाही जाऊ शकलो, पण आतमध्ये जाण्याचं म्हणजे गेलेलो ते मागच्या वर्षी पूर्ण गाभाऱ्यापर्यंत. तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, तो पाहू शकतो. किंवा तुम्हाला वरती इथं आय बटनवरती क्लिक केल्यावरती तो दिसू शकतो, तुम्ही पाहू शकता तिथं. तर खूपच सुवर्ण क्षण, जे की वर्षभर वाट पाहत असतात पूर्ण भाविक, पूर्ण लांबून लांबून खूप लोक वगैरे येत असतात या लग्नासाठी इथं देवाच्या. तर चालतंय मित्रांनो, मस्त लग्न वगैरे झालेले. आता आता निघालोय मी इथं मंदिराचं शूटिंग वगैरे पाहू शकता. तर आता घरी निघालोय मी. आता मस्त लग्न वगैरे झाले, गर्दी वगैरे. तर इथं मी ड्रोन शूटिंग देखील घेतलेली आहे मित्रांनो, तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती सेपरेट दिसेल, त्याचा व्हिडिओ पण मी नक्की टाकेल. चालते, तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब.